डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
सोलापूर जिल्ह्यातील akkalkot, मेदर्गी, दुधनी, मोहोळ, मंगळवेढा, सांगोला, अकलूज, पंढरपूर, करमाळा, कुर्डवाडी, बार्शी आणि या नगरपरिषद निवडणुकीसाठी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्ह्याचे प्रभारी माजी आमदार प्रदेश वरिष्ठ उपाध्यक्ष श्री मोहन जोशी यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस भवन सोलापूर येथे मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार सर, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, प्रदेश सचिव सुरेश हावळे, शाहीनताई शेख, रविकिरण कोळेकर, निरीक्षक जावेद काझी, राजेंद्र शेरखाने, पांडुरंग कुंभार, ॲडव्होकेट अर्जुनराव पाटील, राजकुमार पवार, विजयकुमार हत्तुरे, अशफाक बाळोगरी, मोतीराम चव्हाण, सिद्धराम पवार, अरुण जाधव, अशोक देवकते उपस्थित होते. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींदरम्यान प्रभारी मोहन जोशी म्हणाले की आगामी नगर परिषद निवडणुकीच्या नियोजनावर, संघटनात्मक रणनीतीवर तसेच स्थानिक विकासावर विस्तार सविस्तर चर्चा करून संघटना मजबूत करून निवडणुकीत उतरावे असे आवाहन केले. याप्रसंगी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक सातलिंग शटगार म्हणाले की मतदार काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहेत, पण त्यांच्यापर्यंत आपण पोहोचत नाही. कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रत्येक मतदाराशी संपर्क साधावा. विरोधी पक्षाला लोक आता कंटाळले असून महागाई, बेरोजगारी, महिलांवरील अत्याचार या सर्व गोष्टी गोष्टींना लोक वैतागले आहेत. पुन्हा काँग्रेसच्या पक्षाच्या उमेदवारांना निवडून दिल्यास पुन्हा पूर्वीचे दिवस चांगले दिवस येतील. खासदार प्रणितीताई शिंदे, देशाचे नेते माननीय नामदार सुशील कुमार शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी खंबीरपणे काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन श्री शटगार यांनी केले आहे. मोहोळ नगर परिषद पस्तीस, akkalkot नगर परिषद पंचवीस, मेदर्गी नगर परिषद दहा, दुधनी नगर परिषद सव्वीस, मंगळवेढा नगर परिषद तेवीस, सांगोला नगर परिषद सव्वीस, अकलूज नगर परिषद सव्वीस, पंढरपूर नगर परिषद चाळीस, करमाळा नगर परिषद बावीस, कुर्डवाडी नगर परिषद पंचवीस, बार्शी नगर परिषद एकोणचाळीस इच्छुकांनी यावेळी त्यांनी मुलाखती दिल्या आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून मुलाखतीस सुरुवात झाली होती. सायंकाळी सहा वाजेपर्यंत मुलाखती सुरू होत्या. काँग्रेस पक्षाने आघाडी झाली तर ठीक, अन्यथा काँग्रेसने स्वबळावर लढवण्याची तयारी केली आहे असे जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी सांगितलं. यावेळी तालुकाध्यक्ष सुलेमान तांबोळी, किशोर पवार, मल्लिकार्जुन पाटील, प्रशांत साळे, राहुल घुले, गिरीश शेटे, प्रतापराव जगताप, भीमाशंकर जमादार, अजय सिंह इंगोले, संजय पाटील, आदित्य फत्तेपूरकर, विजय साळुंके, सतीश पाचकुडवे, तोहिद मुल्ला, फिरोज खान, वरिष्ठ उपाध्यक्ष राजेश पवार, अर्जुनराव पाटील, राजकुमार पवार, मोतीराम चव्हाण, सिद्धराम पवार, अमोल ममाने, गजेंद्र खरात, रमेश हसापुरे, दत्तात्रय सावंत, अमजद शेख, संतोष शिंदे, सुनीता अवघडे, नाथा एवळे, बाळासाहेब मगर, अशोक देवकते, हनुमंत मोरे, धर्मराज पुजारी, सिद्धराम सलवदे, सुदर्शन अवताडे, वसीम पठाण, सिकंदर ताज पाटील, जाहीर मनेर, बाळासाहेब दळवी, जहांगीर शेख, राहुल पाटील, सुहास भाळवणकर, समीर कोळी, अमर सूर्यवंशी, संदीप शिंदे, बाळासाहेब आसबे, भाग्यवंत नायकुडे, सोमनाथ आरे, दत्तात्रय गावडे, शिवाजी धोत्रे, ॲडव्होकेट रणजित पाटील, हमीद शिकलगार, निवेदिता अरगडे, तानाजी जगदाळे, निखिल मस्के, राकेश नवगिरे आदी पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार उपस्थित होते.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.